छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका कार्यक्षेत्रात आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाचे लाभार्थी कार्ड eKYC बनवण्याचे काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड eKYC केले असल्यास प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाखापर्यंत मोफत उपचार या योजनेतून संलग्नित असलेल्या रुग्णांना देण्यात येणार आहे.
आरोग्य विभागामार्फत गेल्या काही दिवसांपासून 40 आरोग्य केंद्र, 12 आपत्कालीन दवाखाना, आरोग्यवर्धिनी केंद्र कार्यक्षेत्रामधून आयुष्यमान कार्ड eKYC बनवण्याचे काम सुरू आहे. यामध्ये आरोग्य विभागातील ANM, MPW, pharmacy officer, नोंदणी लिपिक, मलेरिया विभागाचे आरोग्य सहाय्यक, SFW, फरवानी कर्मचारी यांच्यामार्फत यांची दैनिक कामे सांभाळून आयुष्यमान कार्ड काढण्याचे काम करत आहे. 19/1/2024 पासून ते 10/2/2024 पर्यंत आयुष्यमान PMJ gold कार्डचे eKYC केले आहे. यापूर्वी आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांमार्फत आयुष्यमान कार्ड काढण्यात आले. कर्मचाऱ्यांना आयुष्यमान कार्ड काढतेवेळी साधारणतः एक कार्ड काढताना 15 ते 20 मिनिटे वेळ लागतो. डिफिशियन्सी ID कार्डवरून कार्ड काढताना 3 वेळा OTP येतो. यामध्ये बराच वेळ जातो. बरेचदा नोंदणी करताना लाभार्थ्याचे आधार लिंक नसल्याने व रॅशन कार्ड सीडिंग नसल्याने नोंदही होत नाही. परंतु हे कार्ड जर CSC VLE मार्फत काढल्यास त्याचे फिंगर स्कॅनर मशीन असल्याने 2 मिनिटात eKYC करता येतो. सध्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना आयुष्यमान कार्ड eKYC नोंदणीचे काम आपल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडून करावे लागत आहे. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना दररोज OPD, लसीकरण सत्र, RCH पोर्टलवर नोंद व इतर पोर्टलवर नोंद इतर कामे करण्यात आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी पुरेसा वेळ देता येत नाही. या व्यतिरिक्त TD लसीकरण मोहीम, जंतनाशक मोहीम या इतरही मोहीम त्यांच्यावर आहे. सध्या परिस्थितीचा विचार करता आयुष्यमान कार्ड eKYC करणे प्रत्येक आरोग्य केंद्र व आपला दवाखाना, आरोग्यवर्धिनी केंद्र 15 ते 20 दिवस CSC VLE मिळाल्यास आयुष्यमान कार्ड नोंदणी गती मिळेल. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.